गुड मॉर्निंग सर्वांना, कसे सगळे मस्त मजेत. आज मसाला बनवायचा आहे आणि मसाला बनवण्यासाठी जे काय आपल्याला लसूण, कांदा, खोबरं ह्या त्या गोष्टी करायच्या आहेत घरगुती. आपल्याला काम काम करण्यासाठी कोणीच नाही घरी आहे, हॉस्पिटल आहे, बावड्या बाहेर आहे या. आणि मला पण शूटिंगचं काम आहे, घरी पूजा पण आजारी आहे आणि पूजा एकटीच आता लसूण सोलायला बसली या ठिकाणी. कृष्णाला मदतीला घेतले बरं का. आता कृष्णा तसा बघू नको मारक्या म्हशीवानी.
नाही ना, तुमचं येणार आहे.
माया संग येणार का?
हा.
माया संग आल्या त्या मम्मीने काय करायचं एकटी ना, ती एकतर आजारी आहे, ही पोरगी मोबाईल सोडत नाही, काय हिरोईन बनती का काय काय माहिती. पिवड्या ओय यल्ला ऑर्डर ना. <laughs> बरं सोल, चल मी तुला कांदा सोलू लागतो, आपलं कांदा कापू लागतो. हे चल रे जरा मशीन आण, कांदा कापायची, चल मशीन आण आणि चल मसाला बनवून आपण मग पाच वाजता जाऊ अं, ह्याला काय त्याला म्हणतात,
हा दर्या हवा मार चल. पप्पाला लसूण सोलायला लावायचं.
हेलिकॉप्टर आलं.
हेलिकॉप्टर, विमानतळावर विमानतळावर
मी पण येणार मग.
ए, ती नका
मी पण येणार आहे.
जा मशीन मारतायत, मशीन मार, चल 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 चल. हे पूजा कांदा घे कुठे
ह्या कोपऱ्यात थांबा की येऊ द्या की.
आता इथं पप्पा आणि काका कांदा कापतात.
आणि तू कर बाबा आमचं शूटिंग. कृष्णा
हा?
बघ काकाच्या पाणी यायला लागलं डोळ्यातनं. कुणी आणलाय कांदा रे एवढा तिखट? हा तिकडे बघ काय झालं दुर्गा मामा, काय झालं?
माहित नाही.
एवढा कांदा तिखट आहे, डोळ्यातनं पाणी यायला लागलंय माझ्या.
गावरान कांदा आहे झणझणीत.
गावरान कांदा आहे झणझणीत.
माझ्या डोळ्यातनं पाणी यायला लागली इथं.
असं आहे का? जा चार्जिंगला मोबाईल आतमध्ये,
इथं ही पॉवर बँक आहे ना माझ्या हातात.
पॉवर बँक नाही होत चार्जिंग.
एवढं मोठं काय आहे माझ्या हातात मग?
एवढा कांदा कापला बघा आम्ही. ऋषी कसं वाटतंय?
डोळ्यातून पाणी.
हो, डोळ्यातून नाही मग आता माझ्या कुठनं येते काय सांग, म्हणजे तोंडात ना नाकात डोळ्यात सगळे काय. काय चाललंय तुमचं? लसूण काय म्हणतोय? आज आहे नाही आप्पा पण नाही तर ते नुसतं हिवायला लागले. आपा कुठे गेला? आपा तेल आणायला गेले ते.
आता ओमनी बूट आणला होता, आम्ही पप्पाच्या मागायला लागून बूट आणायला चालले.
लय माग लागला तो माझ्या आता, बुटाना बुटाना मला झोपून द्यायना आणि बसून द्यायना. पप्पा चला आणि पप्पा चला, चल. कसला बूट पाहिजे तुला?
लाईटीवाला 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 लाईटी लाईटी हा.
हा नायकी कसला? लायकी लायकी वाला होय तुझ्या, लाइटिंग वाला होय. काय तरीच का बघू, चल कुठं भेटतोय. बस ही शर्टला काय लावलंय थोडे
अई चॉकलेट लावलं तिला, चॉकलेट ती.
बघू, कोण लावलं?
गाडी ताणलो की पोर माग आहे.
आज चला जाऊया तिकडं मॉलमध्ये बुटा नाही.
जाम धरा की माग पप्पाला
आ, बाबी! आलं मॉल बघा, आपलं ही मॉल समुद्र
नाही
समुद्रा.
उई, पुढं काय आहे बघा, बघू शकता तुम्ही. बूट आणायचा खाली, लिफ्ट पण लावली तिथे वर जायला, खाली जायला. तर तुम्ही बघू शकता.
नाही, पिवडी कुठे गेली? मग पिवडी दिसत नाही, पिवडीच गायब झाली. कॅमेरा हाय कोण करतच नाही, कॅमेराला कोण हायच करत नाही. अयो पिवडे.
पोचला समुद्रा मॉलला आता. ही आई समुद्रा मॉल. आय उधर से जाना है हमको. चलो जाते हैं हम और देखते हैं क्या क्या है. हमको नहीं पता क्या है. हम तो समुद्रा बोला गए ना. इधर गेट है उसका, देखो वहां पर मिल सकता है तुमको
पिवड्या, अगं माझं बापूला बूट घालायचा.
नवीन नवीन बूट.
वाव, नवीन नवीन बूट.
थांबा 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 थांबा, तुम्ही सोडा.
ओके अरे बो हम्म ओके ओके ना. यू यू किती भारी दिसते. हम्म तुला राहायची सवय लागली इद्र्यावने.
आणि हिच्या हिच्या बुटावर
नाही नाही ग माझं पिल्लू.
आणि हिच्या बुटावर काय आहे बघा.
थांबा थांबा, तुम्ही तुम्ही तुम्हाला नाही जमत. सोडा तुम्ही, तुम्ही सोडा, तुम्ही सोडा. हा
वाव, नाही ना होणार.
नाही, लूज आहे पुढं. खाली सोडा त्याला, खाली सोडा, खाली.
ओके अयो पिवड्या किती भारी दिसते. अगं माझं पिल्लू किती भारी दिसतंय. काय काय झालं? काय म्हणते? काय झालं? काय नाही, त्याला बिना चपलाची राहायला सवय लागली.
त्याला जर सवय लागली वाटतं.
किती भारी आहे का पिवड्या. नाही नाही नाही, काय झालं रडायला तुला माझ्या पिल्याला? काय तुला तशी ग, कसं करायचं कृष्णा? मग ए कृष्णा कसं करायचं हिचं?
<laughs>
एक बसला हो कृष्णा.
हा लय जाम
ओके का?
दाखव
बसतोय,
लय जाम बसतोय. बघू पुढं बघू.
काय जागा पुढं.
नाही नाही, लय टच टचच होते पुढं. ठीक आहे का? काय अंगठा
अकरा नंबर, अकरा.
लय जागा
टचच होते.
लय जागा नाही पुढे.
हम्म, हा.
अय्या
बसते का बसते का बसते का?
हम्म, ये देखो. हो, अकरा नंबर आहे, त्याच्याच माप आहे.
ओके ओके, राईटच कामच.
अकरा मग पण किती
चला बस, चप्पल फायनल करून टाका.
ते नाही, ते बारकी.
गेले दोन तीन दिवस झालं जरा पाऊस पडतोय बघा मित्रांनो. आणि आता पण हे बघा पाऊस चालूच आहे, माझ्या हातावर पाऊस पडतोय. म्हणलं थोडंसं बाहेर जाऊन यावं, दिवसभर घरात बसून बसून वैताग आलाय. तर चला थोडंसं बाहेर जाऊन येतो, स्वप्नीलची गाठ घ्यायची जरा. अरे स्वप्नीलला भेटलो आता. स्वप्नीलला बऱ्याच दिवसात भेटलोय, जवळजवळ कालच भेटलो होतो. काल नाही, परवा दिवशी, कधी?
परवा दिवशी.
दोन दिवस झाला. आता ह्याला पाहिजे तो कोल्ड कॉफी. आलोय मॉलकडं. अजित दादांचं ये काय खायचं रे?
Cold coffee.
ते खात नसतात, पिता असतात. चल.
ते क्रश असतंय ना.
काय असतंय?
क्रश.
क्रश म्हणजे?
क्रश म्हणजे चॉकलेट असतंय.
अच्छा अच्छा, क्रश म्हणजे मला वाटलं आयटम बिटम.
नाही रे बाबा.
अरे खाली लय गर्दी लागा.
टाईप म्हणजे तर तेवढेच दादा.
बघ आता बांगड्या घ्यायला आलोय स्वप्नीलला.
बघू बघू दुसरं दाखव.
बांगडे बघू दे.
गप ना.
आमचा स्वप्नील ऐक ना,
त्याच्यामुळे मगाशी त्या माणसाने विचारलं, काय विचारलं माहिती आहे तुला? कळलं का तुला?
एक्स्ट्रा देऊन. मग अशी आम्ही कॉफी प्याय गेलो. मला कॉफी काय प्यायची नव्हती.
नको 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 नको
मला कॉफी काय मला प्यायची नव्हती.
नको नको ग.
ह्याला एकट्याला प्यायची होती. त्याने आणली ते बाटली, त्यात एक स्ट्रॉ घातला, आणलं, दिलं. ते म्हणलं तुम्हाला, म्हणलं मला नाही. ते म्हणलं एक स्ट्रॉ आणू का अजून एक्स्ट्रा? एका बाटली दोघा जणांनी. त्याला म्हणला तू आम्हाला काय समजला? ही लागला हसायला. होय. हॅलो गाईस, चला आता पिऊ पण झोपली. रात्रीच्या पावणे बारा वाजले. तर कृष्णा अजून जागा या, भूत बघितले त्याने. ए पूजा, जेवण केलं ना? हा, चला झोपा, चला.
बाबा ती बघ, ती बघितलं मग ती डोळ्यात येते.
हा चला झोपा. इकडं बावड्या जेवला करा जेवण. चला ओ वहिनी, जेवला का?
चंद्र बघितलं का?
जेव.
चंद्र, चंद्र बघितला का?
चला झोपू आता.
चंद्र बघितलं का?
हा चंद्रपती. चला आता मी इथं वर झोपतो, पूजा खाली झोपते.
चला स्वेटर काढू दे.
गुड नाईट पिवड्या.
Good night.